नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू आदी राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या मुचंडी येथील श्री दरिदेवाची यात्रा ही दिनांक तेरा एप्रिल ते एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत भरवण्यात येणार असून यात्रेची संपूर्ण तयारी झाल्याची माहिती यात्रा महोत्सव समितीचे कार्यदर्शी श्री शिवानंद पुजारी यांनी दिली आहे. श्री दरिदेवाचं मंदिर हे कर्नाटक राज्यातील कन्मडी, तालुका तिकोटा, जिल्हा विजापूर येथील कन्मडी व मुचंडी या सीमेवरील दरीत आहे. एक नवसाला पावणारं व जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. यावर्षी श्री दरिदेवाची यात्रा हा रविवार दिनांक तेरा एप्रिल ते शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत भरवण्यात येणार आहे. रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी श्री जक्कम्मा देवी मंदिरापासून श्री दरिदेवाच्या घोड्याची व पालखीची सवाद्य मिरवणूक काढण्यात येऊन ती श्री दरिदेव डोंगराच्या देवस्थानला नेण्यात येणार आहे. शुक्रवार दिनांक अठरा रोजी श्री दरिदेवास व श्री जक्कम्मा देवीस पुरणपोळीचा महानैवेद्य दाखवण्यात येणार असून याच दिवशी रात्री तीन वाजल्यापासून श्री दरिदेवाची पालखी व सबीना फेरी निघून मोठा उत्सव होणार आहे. शुक्रवारी रात्री आठ वाजता श्री दरिदेव नाट्यसंघ कन्मडी यांच्या वतीनं श्री दरिदेव चैत्र चरित्र पौराणिक नाटक सादर करण्यात येणार आहे. या यात्रेची संपूर्ण तयारी व नियोजन झालं असून ज्या व्यावसायिकांना व्यवसायासाठी जागा पाहिजे त्या व्यापाऱ्यांनी रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी यात्रा कमिटीशी संपर्क साधावा. यात्रेत ज्या दुकानदारांची आहाराची दुकानं आहेत त्यांनी काचेच्या कपाटामध्ये आहार पदार्थ ठेवून त्यांची विक्री करावी. फळफळावळ व व्यापाऱ्यांनी ताजी फळे ठेवून त्याची विक्री करावी. पोटॅशियम परमॅंगनेट व क्लोरीन पाण्यात टाकूनच पाणी पिण्यास वापरावे. यात्रेकरूंनी व दुकानदारांनी सार्वजनिक हिताच्या दृष्टीनं सावधगिरी बाळगावी. पिण्याचं पाणी जपून वापरावे. पाण्याची नासधूस करू नये. यात्रेकरूंना काही अडचणी वाटत असतील तर त्यांनी यात्रा कमिटीशी संपर्क साधावा व कमिटी ऑफिसमध्ये येऊन आपल्या अडचणी नोंद कराव्यात. यात्रेत दारू व शिंदी विक्रीस व पिण्यास सक्त मनाई आहे. तसेच यात्रेत मलेरिया व कॉलराग्रस्त रोगी यांना प्रवेश देण्यात येणार नाही, याचीही यात्रेकरूंनी दक्षता घ्यावी. या यात्रेकरता येणाऱ्या यात्रेकरूंसाठी यात्रा महोत्सव समितीच्या वतीनं पिण्याचे पाणी, महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र शौचालय, देवाचे दर्शन चांगल्या प्रकारे घेता यावे यासाठी दर्शन रांग व यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे.
या यात्रेचं संपूर्ण नियोजन व तयारी झाली असून यात्रेकरता येणाऱ्या यात्रेकरूंची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही यासाठी यात्रा महोत्सव समिती तत्पर आहे. या यात्रेकरता महाराष्ट्र व कर्नाटक राज्य परिवहन विभागाकडून जादा गाड्या सोडण्यात येणार असून या यात्रेला भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून यात्रेतील आनंद द्विगुणित करावा असं आवाहन श्री दरिदेव यात्रा महोत्सव समितीचे कार्यदर्शी श्री शिवानंद पुजारी, कार्याध्यक्ष मल्लप्पा तुंगळ, उपाध्यक्ष बसगोंडा पाटील, भीमराय कोंडी, विवेकानंद बिरादार, बसगोंडा पाटील, सदाशिव कोळी, शिवानंद बिरादार, बसवराज पुजारी, काडाप्पा गौडा बिरादार, महांतेश कोरे, हनुमंत पुजारी, बाबूगौडा पुजारी, विठ्ठल करवडे, श्री अन्नप्पा पुजारी आदींनी केलाय.